हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. कोणत्या मागणीच्या अनुसरून निवेदन दिलं, काय नाव आपलं?
मी प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान व विविध संघटना आणि समविचारी पक्षच्या वतीने वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी अ, साहेबांना निवेदन देऊन त्याद्वारे आम्ही काही प्रमुख मागण्यांचे मागणी केलेली आहे आणि आजपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, शेतकऱ्यांचं पूर्ण कर्जमुक्ती करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, त्याचबरोबर ई व्ही एम हटवून बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात याव्यात, मतदान याद्यातली घोळ कमी करून नवीन याद्या त्वरित तयार कराव्यात, जनसुरक्षा कायदा रद्द करावा आणि इतर ज्या मागण्या आहेत, विविध मागण्या, त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आजपासून बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही देशभर आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.